कळवण तालुक्यात ग्रामीण भागात बैलपोळा सण उत्सवात साजरा. तालुक्यात शेतकरी बैलपोळा सण साजरा करण्यासाठी आतुर असतात. वर्षभर बैल शेतकऱ्याला शेतीकामात मदत करत असतो. बैलाच्या प्रती सणाच्या निमित्ताने कृतज्ञता व्यक्त केली जाते. गावात बैलांना सजवून पारंपरिक पद्धतीने गृहिणींनी बैलांना गोड नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. बळीराजाचे बैल वर्षभर काबाड कष्ट करणाऱ्या ह्या बैलाचा उत्सव श्रावण मासातील पिठोरी दर्शामावशेला साजरा होणारा बैलपोळा सण गावातून हनुमान मंदिर चौकात हनुमानाचे दर्शन घेऊन नंतर घरोघरी बैलांचे विधिवत पूजन औक्षण करून गोड पुरणपोळी धान्य खाऊ घालून बैलपोळा बैलपोळा सण उत्सवात साजरा करण्यात येतो. यांत्रिकी युगात बैल हा फक्त पोळा सणापुरता उरला असल्याचे एकमेव कारण म्हणजे आजही पाडे खुर्दे गावाने देशसेवेसाठी आपले पशुधन सांभाळून ठेवले आहे. यांत्रिकीकरणाच्या युगात सर्व शेतीची कामे ट्रॅक्टर व यंत्राच्या सहाय्याने केली जातात, परंतु बैल हे आपल्या खुटावरती बांधून त्याची वर्षभर सेवा बळीराजाकडून त्यांच्याकडून मिळणारे शेण हे आपल्या शेतात खत टाकून दिमाखात पिके घेतली जातात. त्याप्रती एक आदर ठेवून बैलपोळा सण गावागावात आदर्श व शांततेत उत्सवाच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. lokshahi eighteen news प्रतिनिधी केशव पवार, कळवण.